आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन जिल्ह्यांची घोषणा होणार आहे. राज्यातील पस्तीस जिल्ह्यांपैकी अनेक जिल्ह्यांचे विभाजन होऊन एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती प्रस्तावित आहे. दोन हजार अठरामध्ये मुख्य सचिवांच्या समितीने बावीस नवीन जिल्हे आणि एकोणपन्नास नवीन तालुके तयार करण्याचा प्रस्ताव मांडला होता. लातूर व नांदेड जिल्ह्यांच्या विभाजनातून उदगीर जिल्ह्याची निर्मिती झाली असून तो सव्वीस जानेवारी दोन हजारपासून सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अस्तित्वात येईल. महाराष्ट्र निर्मितीच्या वेळी पंचवीस जिल्हे होते. कालांतराने जिल्ह्याची संख्या वाढत गेली. दोन हजार चौदामध्ये ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली. या नवीन जिल्ह्यामुळे प्रशासन सुलभ होईल, स्थानिक विकासाला गती मिळेल, नागरिकांच्या समस्या अधिक जलद सोडवल्या जातील. ही प्रक्रिया पुढील काही वर्षात महाराष्ट्राच्या विकासात मोलाची ठरणार आहे.